नमस्कार, आपण पाहता Sillod Express News.
पिशोर इथं व्यसनमुक्ती आणि एकजुटीचा प्रभावी संदेश देत मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी तरुणांना संस्कृतीकडे वळण्याचं आवाहन केले. प्रतिनिधी अस्लम शेख. कन्नड तालुक्यातील पिशोरमधील जाधव गल्लीतील मोठा गणपती परिसरात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह आणि महाशिवरात महाशिवचरित्र पारायण सोहळ्याला त्यांनी मंगळवारी भेट दिली. यावेळी बोलताना त्यांनी तरुणांना स्पष्ट शब्दात सांगितले की व्यसनापासून दूर राहा, शिक्षण घ्या, कष्ट करा आणि आईवडिलांना शेतीकामात मदत करा. आपापसातील जमिनीचे व भाऊबंदकीचे तंटे मिटवून समाजानं एकजुटीनं राहावं, अहंकार सोडून सहकार्याची भावना जोपासावी असंही त्यांनी सांगितलंय. भविष्यात गरज पडल्यास समाजानं पुन्हा एकदा पूर्ण ताकदीनं एकत्र येण्याची तयारी ठेवावी असं आवाहनही त्यांनी केलंय. दरम्यान त्यांच्या आगमनावेळी नादरपूर पिंपरखेडा इथं भव्य सत्कार करण्यात आला. संध्याकाळी पाच वाजता पिशोरच्या सिल्लोड नाक्यावर आगमन झाल्यानंतर दुचाकी रॅलीद्वारे त्यांना सप्ताहस्थळी नेण्यात आले. विशेष म्हणजे गावातील जामा मस्जिद परिसरात मुस्लिम समाजाकडून त्यांचा उत्स्फूर्त सत्कार करण्यात आला. हजारो मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत झालेल्या या सत्कारामुळे सामाजिक एकात्मतेचा अनोखा संदेश देण्यात आला. व्यसनमुक्ती, संस्कृती संवर्धन आणि एक समाजजुटीचा संदेश देणारा हा कार्यक्रम पिशोरमध्ये चर्चेचा विषय ठरला.
चौकात बसू नका. मधला काळजी आहे ना तुमचा नोकरी लागण्याचा, किंवा काहीला थांबावं लागतं किंवा काही नुसते शिकले त्याला नोकरीच लागणार नाहीये. सगळ्यात जास्त महाराष्ट्रात चौकात आणि पारावर बसून पोरं असतील तर आपले सगळ्यात जास्त पोरं आपले पारावर बसून. तुम्हाला काय रोग आला का आईबापाच्या हाताखाली शेतात काम करायला जायला? काही कष्ट करा, कोणतंही काम करा, रोज पाचशे रुपये कष्टाचे, पण आईबापाला त्रास देऊ नका. तिला शेतात जात जा. कापसाचे गुन्हे यांच्यासारखा कुठून कोणच्याच मानतो येईन करतं येडी वाकडी, बसलं गाडीवर की निघालं दारू पेत पुढे. भंगार नादा सोडा. आपले पोरं आळशी बनायला लागले बरं का, त्याच्यामुळं बरबाद होतो ना आपण. आपले सगळे आळशी बनायला लागले, बरबाद होऊन जातो. मग इतके हसतील ना आपल्या संसारावर, आपल्या समाजावर, आपल्या आईबापावर. तुमच्या चुकीमुळं आपल्या आईबापाला खाली बघायला लावू नका. जीप घेतली ना ताकदीनं त्याच्यावर काम करायचं, रात्रंदिवस भाडे मारीत जायचे. तुम्ही जेसीबी घेतले ना रात्रंदिवस काम करायचं. काही काही आपल्यात नमुने असे येतात, जेसीबी घेतली.
जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील जामखेड इथं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त स्मार्ट द्रोणाचार्य कोचिंग क्लासेसतर्फे गुणवंत विद्यार्थी बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती जामखेड सर्कल प्रतिनिधी प्रल्हाद पांढरे, बदनापूर अंबड मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांची. त्यांनी प्रथम क्रमांकाच्या विद्यार्थ्याला तब्बल एकतीस हजार रुपयाचं बक्षीस प्रदान केले. द्वितीय बक्षीस पंचवीस हजार रुपये माननीय सरपंच सचिन जाधव यांनी दिले आणि तृतीय बक्षीस पंधरा हजार रुपये भाजपा सर्कल प्रमुख रामचंद्र भोजने यांनी दिले. तसेच चौथे बक्षीस अकरा हजार रुपये सरपंच ॲडव्होकेट रतन तारडे यांनी दिले. याशिवाय अनेक मान्यवरांनी विद्यार्थ्यांना रोख पारितोषिके देत त्यांचा सन्मान केला. कार्यक्रमात आमदार नारायण कुचे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी विचारांचा आदर्श घेऊन ध्येय, शिस्त आणि परिश्रम यांच्या बळावर उज्ज्वल भवितव्य घडवण्याचं आवाहन केले. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य करणारे कोचिंग क्लासेसचे संचालक प्राध्यापक संजय भोजने यांनी विशेष कौतुक केले. यावेळी ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेत पाचवी ते दहावी सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याची मागणी केली आहे. आमदारांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिले आणि कार्यक्रमात विविध मान्यवर, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
मुख्य नाथाभाऊ भोजनेचा मुलगा आज संजू भाऊ भोजने सर, याची कल्पना चित्तामध्ये जाईल. कोचिंग क्लासेसचा विद्यार्थी हा गुणवंत झाला पाहिजे आणि गुणवंत होण्यासाठी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या देशाला सगळ्यात मोठी राज्यघटना दिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हजारो मंदिराचा जीर्णोद्धार केला अहिल्यादेवी होळकर, आपल्या सर्वांचं जामखेडचं दैवत असलेलं जामवंत महाराज या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि स्मार्ट द्रोणाचार्य कोचिंग क्लासेसच्या या बक्षीस वितरण प्रसंगी उपस्थित असलेले माजी सभापती रमेश भाऊ पटणे, प्रदीपजी पवार, सचिन भाऊ जाधव, रावचे सरपंच रतन भाऊ तायडे, मंजित भाऊ भोजने, दिनेश भाऊ भोजने वकील, विलास भाऊ राठोड, एजाज मोईन, जाकीर सईद, रामचंद्र भोजने, गणेश भोजने, नारायण सानवे, विनोद चव्हाण.